गडचिरोली जिल्ह्याच्या नियोजन समितीची बैठक आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूर विभागीय आयुक्त कार्यालयात झाली. पुढील वर्षात गडचिरोली जिल्हा एक इंडस्ट्रीयल हब म्हणून तयार होईल. जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीनं पाचशे कोटी रुपयांचा एक महत्त्वाकांक्षी प्लान सादर करण्यात आला आहे. यासाठी शासनाच्या वतीनं आवश्यक तो निधी पुरवण्याचा आपला प्रयत्न असेल अशी माहिती फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली.
पुढच्या वर्षी करता आता एक प्रकारे गडचिरोली हा एक इंडस्ट्रीयल हब होऊ इच्छितो. मोठ्या प्रमाणात तिथे इन्व्हेस्टमेंटही येते आहे आणि त्याचा विचार करता गडचिरोलीमध्ये आपल्याला नियतव्यय कसा वाढवता येईल अशा प्रकारचा एक थोडा महत्वाकांक्षी प्लॅन हा जिल्ह्याच्या वतीनं सादर करण्यात आलेला आहे आणि जवळपास पाचशे कोटी रुपयाचा प्लॅन हा सादर केलेला आहे. माझा प्रयत्न असेल की राज्याच्या नियोजनातनं जास्तीत जास्त निधी हा त्या प्लॅन करता उपलब्ध करून द्यायचा.
गडचिरोली विमानतळासाठी जमिनीची पाहणी केली असून भूसंपादन सर्वेक्षण झालं आहे. लवकरच हे सर्वेक्षण शासनाला मिळेल आणि त्यानुसार जमीन अधिग्रहण केलं जाईल असं ते म्हणाले. याशिवाय वैद्यकीय महाविद्यालय, वीज तसंच आदिवासी भागातील समस्यांवर चर्चा झाल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.